अवधूत चिंतन श्री गुरुदत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज मी गाणगापूर तुम्हाला दाखवतोय. गाणगापूर पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे आणि हा संगम रोड आहे. ह्या रोडून आपण जात असतो. संगम रोड आहे, इथं भरपूर मठ आहे आणि पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. बघा, पूर्ण पाणी, स्वच्छ पाणी गाणगापूरचं. आपण जो म्हणतो ना पाणी, आणि हे जिथं आपण गुरुचरित्र पारायण करत असतो, जिथं आपण बसतो, गुरुचरित्र पारायण करतो, इथं आपण स्नान करत असतो. बघा, अतिपवित्र आणि स्वच्छ पाणी गाणगापूरचं. आपणच खराब केलेलं आहे. स्वच्छ पाणी आहे गाणगापूरचं. आणि गाणगापूर इथे दत्त महाराज आणि गणपतीच्या मूर्तीपर्यंत पाणी गेलेलं आहे. एवढा पोच इथं आपण गुरुचरित्र पारायण करतो. हा तो परिसर जिथे 365 दिवस गुरुचरित्र पारायण सुरू असतं अखंड. फक्त पाऊस आला किंवा लॉकडाऊन यावेळेसच गुरुचरित्र पारायण ह्या ठिकाणी बंद असतं. पूर्ण बघू शकता तुम्ही, पूर्ण पाणी भरलेलं आहे अमरजा संगम. आणि इथं गुरुचरित्र पारायण आपण सगळेजण करत असतो. ही तपोभूमी आहे दत्त महाराजांची. दत्त महाराजांच्या पायथ्याशी हे जे पाणी आहे ते चरण स्पर्श करत आहे. एवढं पाणी संगमावर, एवढं पाणी आहे. म्हणून आता सध्या गुरुचरित्र पारायण करायला जाऊ नका. अधिक माहितीसाठी चॅनल अवश्य फॉलो करा किंवा सबस्क्राईब करा, म्हणजे गाणगापूरची तुम्हाला माहिती भेटेल. आता हे पाणी बघा, दत्त महाराजांच्या आणि गणपतींच्या चरणाजवळ पाणी जात आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. हे गाणगापूरचं दर्शन महाराजांमुळे तुम्हाला देतोय. श्री स्वामी समर्थ.